ईशान्य मुंबई महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दिना पाटील यांनी आज उमेदवारी अर्ज भरला. यावेळी मोठ्या संख्येने महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. संजय पाटील यांनी विक्रोळी येथील मध्यवर्ती कार्यालयात निवडणूक उमेदवार अर्ज दाखल केला. या प्रसंगी संजय पाटील यांच्यासोबत शिवसेना नेते आदित्य ठाकरे, आमदार सुनील राऊत, आमदार रमेश कोरगावकर, काँग्रेसचे Mumbai कार्याध्यक्ष चरणसिंग सप्रा, राष्ट्रवादी काँग्रेस Mumbai अध्यक्ष राखी जाधव, शिवसेना विभाग प्रमुख सुरेश पाटील आदी उपस्थित होते.
की आम्ही महाराष्ट्र हितासाठी लढत आहोत, महाराष्ट्र द्वेष्टांच्या विरुद्ध लढत आहोत आणि आज देशाचं संविधान जेव्हा धोक्यात आहे, देशाची लोकशाही जेव्हा धोक्यात आहे, ते वाचवण्यासाठी देखील आम्ही आज मैदानात उतरलो आहोत.
ईशान्य मुंबईमधलं जर वातावरण बघितलं, तुम्ही स्वतः रॅलीमध्ये सहभागी झाला होता, कसं वाटतंय?
वातावरण खूप चांगलं आहे. संपूर्ण Mumbai त देखील आपण पाहत असाल, महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा जिंकून येईल आणि म्हणूनच आपण पाहताय भाजपकडून जास्तीत जास्त सभा आणि यंत्रणा इथे लावली जाते.
एकूण ईशान्य मुंबईमध्ये 3 महाविकास आघाडीचे, 3 महायुतीचे असे आमदार आहेत. 50-50 आणि अगदी चुरशीची लढत मानली जाते.
नक्कीच, पण इकडची जनता सगळी आमच्या सोबत आहे.
सर, हिंदी में बता दीजिए, आज आप ईशान्य Mumbai के जो उम्मीदवार है उसका फॉर्म भरने आए थे, किस तरीके से जो है यहाँ का
हमारी ये लड़ाई जो है वो देश को जो संविधान बदलना चाहते हैं उनके खिलाफ है, जो महाराष्ट्र विरोधी है उनके खिलाफ है और ये लड़ाई चलती रहेगी. हम जीतेंगे 4 जून को. संजय भाऊ ने यहाँ से आज फॉर्म भरा है और ये पक्का है कि यहाँ से जीतने वाले हैं.
आपण पर्यावरण मंत्री असताना 110 वर्ष जुनं SP रोडचं जे झाड होतं ते तुम्ही थांबवलं होतं कापण्याचं, मात्र आता त्याच्यावर पूरक कारवाई झाली आहे.
हो, आपण पाहिलं असेल ते एक वेगळं झाड होतं तिथे, एक वेगळी जाती त्या झाडाची, ते वाचवलं होतं आणि MMRDA मध्ये बैठक घेऊन सायंटिफिकली आम्ही बघितलं होतं की तिथे इंजिनिअरिंग वाईज किंवा कुठच्याही स्ट्रक्चरला काही तिकडच्या रेल्वे स्टेशनला, मेट्रो स्टेशनला काही धक्का न लागता ते झाड वाचवलं होतं. अनेक झाडं जी Mumbai त वाचवली होती, भाजपचा Mumbai वर खुन्नस काढायचा म्हणून भाजपने ही झाडं कापलेली आहेत. मी आज तुम्हाला सगळ्यांना आश्वासित करत आहे की ज्या मिनिटाला आमचं सरकार बनेल आणि ते बनणारच, जे कोणी अधिकारी आणि जे कोणी मंत्री याच्या मागे असतील त्यांच्यावर आम्ही सर्वात कडक कारवाई केल्याशिवाय राहणार नाही.
ईशान्य मुंबईमध्ये काल भाजपच्या प्रचार रॅलीवर दगडफेक केल्याचा आरोप होतो आहे, कसं?
मला वाटतं बघा, ज्यांच्या हातात पोलीस यंत्रणा आहे, ज्यांच्या हातात सगळे ED, IT, CBI, हे असे काही स्वतःहून आरोप करत असतात, मला वाटतं लक्ष नाही देत मी, कारण मला वाटत नाही आपल्या माध्यमातून पण हे काहीच पुढे आलेलं आहे. उलटा आपण पाहतायत त्यांची जी काही चिखलफेक आहे ती सतत आमच्या उमेदवारांवर चालू असते. चिखलफेक सुरू आहे, ED, IT, CBI फेकत असतात आमच्याकडे, आम्ही लढत आहोत.
सर, बेस्टच्या प्रवासामध्ये आता कुठे दरवाढ होताना पाहिलं तुम्ही ट्विट
आपण पाहिलं असेल गेले अनेक वर्ष Mumbai महानगरपालिकेत शिवसेना असताना आम्ही बेस्टची जी किंमत आहे, ते दर आहेत, 5 किलोमीटरला 5 रुपये, 10ला 10, 15ला 15 आणि 20 किलोमीटर जायचं असेल किंवा 15 किलोमीटरहून किती जास्ती असेल तर 20 रुपये फ्लॅट फेअर होतं.
आमचं स्वप्न होतं जे आम्ही पूर्ण करत होतो की साधारणपणे 10,000 इलेक्ट्रिक बसेस या Mumbai च्या रस्त्यावर धावाव्यात आणि डबल डेकर बस साधारणपणे 900. पण ह्या भाजप मिंदे सरकारने आपण पाहिलं असेल बसेस तर कमी केलेल्या आहेत, बस स्टॉप जे आहेत त्याला होर्डिंग म्हणून आता करायला लागलेले आहेत आणि आता दरवाढीचं आम्ही कानावर ऐकतोय. ही भाजप Mumbai विरोधी एवढी का आहे हा सवाल आम्ही उठवत आहोत आणि हे सगळं आम्ही रोखणार आमचं सरकार बनल्यानंतर.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण बघताय का सकाळपासून कुठल्या प्रकारे लोकांचा एवढा उन्हामध्ये पण लोक टिकून होते आणि जो जोश होता तो सुरुवातीला सकाळी होता, तो आत्तापर्यंत होता आहे आणि 20 तारखेपर्यंत राहील. चांगल्या प्रकारे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी, आप आणि शिवसेना सर्व मित्रपक्ष मिळून चांगल्या प्रकारे इलेक्शनचा प्रचार अगोदरच चालू केलेला आहे. आज फॉर्म भरायला आलो तेव्हा एक वेगळाच जोश होता, लोक आशीर्वाद देण्यासाठी आले होते आणि भरभरून आशीर्वाद दिलाय आणि चांगल्या प्रकारे आम्ही जातीवादी शक्तींना बाहेर ठेवायचं काम करू याची खात्री झाली आहे.
अहो, तुम्ही प्रकारचे
कशाला कोण अडवणार आहे? सर्वांना प्रचार करायचा सर्वांना अधिकार आहे आणि सत्ता त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे. चांगलं प्रोटेक्शन घेऊन जावं त्यांनी आणि चांगलंही करावं आणि कशाला कोण दगडं मारणार आहे? हे सर्व नौटंकीबाजी, रडीचा खेळ आहे. आता त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, आता रडीचा खेळ करतात आहे. काय सर्वांना माहिती आहे वस्तुस्थिती काय, तुम्हालाही माहिती आहे आणि पोलीस आहे, प्रशासन आहे. आपण का कोणी आहे जे दोषी आहेत त्यांना कारवाई त्यांच्यावर झालीच पाहिजे.
तीन तीन वेळा अशा प्रकारे रॅलीवर हल्ले होतात असं म्हणतात.
आता तुम्हाला त्यांचे नौटंकीबाज नेते, नौटंकीबाज कार्यकर्ते, आता काय चाललंय, आता दुसरं काय राहिलं नाही तर हिंदू मुस्लिम करायचं का, काहीतरी जातीवादी बोलायचं का, हे झालं ते रडीचा खेळ बंद करा, चांगल्या प्रकारे इलेक्शन लढू अशी माझी आपल्याला आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे.
एका ईर्षेने, एका उद्दिष्टाने भिन्न विचारांचे पक्ष एकत्र आलेले आहेत. सगळ्यांचं उद्दिष्ट एक आहे की लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी हे सगळे पक्ष आम्ही एकत्र आलो आहोत. आम्हा सगळ्यांना खात्री आहे की देशाच्या पंतप्रधानपदी मोदी आता होणार नाहीत, बसणार नाहीत, याची खात्री देशाच्या जनतेला आहे. या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला अडचण करणारा कुठलाच पक्ष नाही. रवींद्र वायकर असो नाही तर अन्य कोण असो, या ठिकाणी अमोल कीर्तीकर बहुमताने जिंकेल. या Mumbai मध्ये आम्ही 6च्या 6 सीट जिंकण्याचे आम्ही प्रयत्नशील आहोत.
प्रयत्नशील आहोत. त्यामुळे कोणी आम्हाला आव्हान आणि कोणी चॅलेंज आम्हाला देऊ शकत नाही.
महाविकास आघाडीचे उमेदवार एवढ्या उशिरा का घोषित केले जातात? अजूनही अनेक ठिकाणी उमेदवार महायुतीचे उमेदवार अजूनही घोषित नाही.
महायुतीचे याला कारण असं आहे की ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची ताकद दिसते, सगळे महायुतीचे सगळेच नेते घाबरलेले आहेत आणि त्यांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये आम्ही 35च्या खाली सीट जिंकणार नाही, 35च्या खाली नाही, आणि त्यामुळे त्यांना ते घाबरलेले आहेत, उमेदवार त्यांना मिळत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये कोणाला जबरदस्तीने कोणाला ईडी सीडी लावूनसुद्धा उमेदवार त्यांनी दिलेली आहे.
100% विजयाची नांदी आहे आणि याच्यापेक्षा डबल अजून निघणार आहे. प्रचंड लोकांचा.
भाऊ 100% जिंकणार, आपला भाऊ खासदार होणार.
निश्चित महाविकास आघाडी सर्व ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात आम्ही सर्व एकत्र आहोत. India गठबंधन एकत्र आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आमचे मित्रपक्ष आहेत त्या त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे नेते जात आहे. मी स्वतः इथे राहणारा माणूस आहे. संजय दिना पाटील हा आमचा जुना मित्र आहे आणि आम्ही पूर्ण रीतीने सहकार्य करणार आहोत. नाही नाही, कुठेही बिघाडी नाही. महाविकास आघाडी एकत्र आहे. महाविकास आघाडी 35च्या वर सीट जिंकणार आहे. ही जी महायुती आहे ह्यांना लोक फेटाळून पाठवणार आहे. या परिसराचा म्हणजे डम्पिंग ग्राउंडचा एवढा मोठा विषय आहे. अगोदर देवनारला होता, आता इथे कांजूरमार्गला आहे. लोकांची कंप्लेन आहे, काहीच केलं नाही. या ठिकाणी हॉस्पिटलची गरज आहे, अनेक हॉस्पिटल निर्माण व्हायचे आहेत, ते काही केलं नाही. म्हणजे तुम्ही हेल्थ सर्व्हिसेस बघितल्या नाहीत, तुम्ही डम्पिंग ग्राउंडचं काही बघितलं नाही, तुम्ही रोडची काय परिस्थिती आहे ती बघितली नाही. मग कशासाठी लोक या ठिकाणी तुम्हाला मतं देणार आहेत? या ठिकाणी ईशान्य मुंबईमधून कम्प्लिटली यांना रिजेक्ट करणार आहेत.
आपला अजेंडा काय असेल पुढे जाऊन?
एजेंडा जनसमुदायाचे कामं आहेत या परिसराचे, म्हणजे जे विक्रोली असू द्या, भांडूप, मुलुंड किंवा घाटकोपर ईस्ट असू द्या, शिवाजीनगर असू द्या, जे लोकांचे काम आहेत तेच आमचा एजेंडा आहे. आमचा एजेंडा शेवटी हा आहे की जी महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, हा नरेंद्र मोदीच्या शासनात जी परिस्थिती आर्थिक विषमता या ठिकाणी वाढलेली आहे, अमीर अमीर होऊन गेला आहे आणि गरीब जो आहे वो अतिशय गरीब झालेला आहे, ह्याच्या विरोधात ही लढाई. तुम्ही बघितलं की किती लोक या ठिकाणी आले होते आणि आता एक माणूस या ठिकाणी मला एक म्हण सांगून गेला आहे की चीनी सामान की और नरेंद्र मोदी के जुबान की गॅरंटी खत्म हो गई है, ये बात है.
चरण सिंग जी,
काय खोटारडे आहेत हे भाजपवाले आणि यांची एक पद्धत आहे RSSची, खोटं बोला रेटून बोला. म्हणजे हे खोटं सांगतात, कोणी दगड फेकलं काय केलं, अरे प्रशासन तुमचं आहे, सत्ता तुमची आहे, करा ना कारवाई, कोणी नाही म्हणलं. उगाच ध्रुवीकरण करायचं हा त्यांचा मुद्दा आहे, हे होणार नाही. जनता जी आहे ती सतर्क आहे.
thank you.
हुकुमशाहीच्या विरोधात लोकशाही अशा प्रकारचे आज या ठिकाणी परिस्थिती आहे. आज सर्वसामान्य लोक जे आहेत त्यांनी या निवडणूक प्रक्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जातीवादी शक्ती जी भारतीय जनता पार्टी आहे यांना नेस्तानाबूत करण्याच्यासाठी सेक्युलर विचारांच्या India अलायन्सच्या सर्व घटक पक्षांनी एकत्रित होऊन या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि यामध्येच मला असं म्हणायचं आहे की संजय दिना पाटील जे ईशान्य Mumbai चे लोकसभेचे उमेदवार आहे हे निश्चितपणे विजयी होणार आहेत.
आहे, कारण जी शक्ती आहे, महाशक्ती बोलतो नरेंद्र मोदीच्या माध्यमातून, ती हुकुमशाही प्रवृत्ती शक्ती आहे आणि त्यांनी घटनेची वेळोवेळी गेल्या 10 वर्षामध्ये पायमल्ली केलेली आहे. अरविंद केजरीवाल असेल, अनेक ईडीच्या माध्यमातून असेल, इलेक्शन कमिशन असेल, इन्कम टॅक्स असेल, असे अनेक गोष्टीला त्यांनी फाटा दिलेला आहे आणि हळूहळू ते भारतीय संविधान ते बाबासाहेब आंबेडकर निर्माण केलेलं आहे ते बदलायला त्यांचा पूर्णपणे कार्यक्रम चालू केलेला आहे. त्यांचे अनेक खासदार असतील, अनेक आमदार यांनी वेळोवेळी त्या गोष्टी बोलून दाखवलेल्या आणि सुप्त त्यांचा अजेंडा आहे, म्हणून ते बोलतात की 400 पार झालं पाहिजे. याचा अर्थच तो आहे की अनेक राज्यामध्ये सरकार आणून अनेक त्यांनी बेकायदेशीर सरकार स्थापन केली सुद्धा आहे. या अशा घोटणीमुळं महाविकास आघाडी आज करून उद्धवजी ठाकरे असतील, शरदजी पवार असतील, राहुलजी गांधी यांच्या माध्यमातून ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची, ही निवडणूकच लोकांनी आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. त्यामुळे ते महाविकास आघाडी जिंकणं अत्यंत गरजेचं आहे. ते लोकशाही बळकट करण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे.
माझं नाव दिलीप बामणे आहे. मी शिवसेनेचा अंगीकृत संघटना महाराष्ट्र राज्याचा वितरक सेनेचा अध्यक्ष आहे आणि ह्या घाटकोपर पश्चिमचा विधानसभा निवडणूक निरीक्षक आहे. तर संजय दिना पाटलांनी संविधान टिकवण्यासाठी इतकं महत्त्वाचं आहे की भारताचा जो भारतामध्ये म्हणजे हिंदुस्थानामध्ये जो भ्रष्टाचार ज्या पद्धतीने बोकाळलेला आहे आणि मोदी ज्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न करतात की मी किती प्रकारे विकासाची कामं करतोय, ही विकासाची कामं त्यांनी दाखवण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये किती वेळा यावं लागतंय तुम्ही बघताय. त्याच्यामुळे मोदींचं सगळा जो जुमला आहे तो सगळ्यांना माहीत पडलेला आहे.
हम लोग उद्धव बाला साहब ठाकरे के साथ में हैं.
बहुत अच्छे नेता हैं और हम बहुत सारे लोग उनको अच्छे वोटों से जिताएंगे. बहुत ईमानदार नेता हैं.
संविधान को बचाने के लिए, देश बचाने के लिए समाज किस तरह से संजय भाऊ पाटिल के साथ
जी बहुत अच्छा समझ के रहते हैं मतलब, और ये सबका ख्याल रखते हैं, खाली हिंदू का नहीं, सारे लोगों का ख्याल रखते हैं, इसलिए बहुत अच्छे नेता हैं.
संजय दीना पाटिल को ज़्यादा से ज़्यादा मत देके जिताने का, हमारे को संविधान को बचाने का है, देश को बचाने का है और बीजेपी को यहाँ से भगाने का है.
संजय दीना पाटिल साहब की जीत कंफर्म हो गई है, वही यहाँ के खासदार बनेंगे और वो जीत गए, मैं ये कहना चाहूँगा. ये मेरा आवाम को मैसेज है.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.